शांता काय करून राहिले वा? केला का त्या आईनीले फोन केला तुला? हो आई, फोन केला ना, सांगून दिलं त्याले. काय म्हणे मग, येतो म्हणे का काय? हो येतो म्हणे ना, येईनच ना, येईन काऊन नाही आई, येतो म्हणे, दोघे जण येतील आता. फोन केली ना मग तू काय इथंच उभी आहे, गणपती बाप्पाला काय पाहून राहिली? आई मी प्रार्थना करून राहिली का बा जास्त त्रास नको झाला पाहिजे गौरीले, लवकर झालं पाहिजे बाप्पा, कमी त्रासामध्ये लवकर होऊन गेलं पाहिजे, अशी गणपती बाप्पाला मी प्रार्थना करून राहिली. होते लवकर होते, दुसरं वय दुसऱ्याच्या वेळेस एवढं टेन्शन नाही राहत. शांता कायले तू एवढी काळजी करत, काही त्रास नाही होत तिला. आता एवढ्या दुरून चालत आली इथे, काही त्रास झाला का जास्त? नाही तर बापा बाया पोरी बारी काय मध्ये आई आई भल्ल दुखते हो, इकून दुखते हो, तिकून दुखते हो, आई इकून दाबो, आईची तिकून दाबो, अशा करतेत. पण गौरीनं केलं काय काही? हा कशी चालत आली मस्त, आणि जास्त कनारली नाही, जास्त लढली नाही, कशी मस्त शांत आहे, तिला त्रासच होत नाही. बरोबर होते, लवकर होते. आणि हो बाई गोल्याला फोन केले, त्याला माहीतच नाही. हा त्याला इकडे लेकरू होऊन राहिलं त्याचं, त्याला माहीतच नाही. त्याला फोन करणं then सांगून का केला असेल का मग जवायानं? जवायानं कुठं केला असेल? जवायाला एवढं समजते का? जवायानं नसन केला. कर तू फोन कर पटकन, आता डिलिव्हरी व्हायची आहे, फोन कर पटकन. डिलिव्हरी झाली म्हणजे लेकरू घेऊन येईन ते नर्सा बाहेर, तर लेकराला पाहा लागन आपल्याला. हो घे कर फोन कर पटकन गोल्याले, दे सांगून त्याला बी भरती केलं म्हणा दवाखान्यात म्हणा. अरे हो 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 आई, मा दिमागातूनच निसटलं गड्या गोल्याला फोन करायचा. आता करतो आता, मला काही सोचून नाही राहिलं आई, मला मन माय तिच्यातच आहे, लवकर झालं पाहिजे बापा, कमी त्रास झाला पाहिजे. आता तुला सांगितलं म्हणून म्या माहिनीले फोन केला, नाही तर मी माहिनीलाही फोन नसता केला. करतो आता मी बात करतो गोल्याले फोन, त्याला देतो सांगून.
हॅलो
गोल्या, मी बोलून राहिली रे आई, कुठं आहे तू?
आई, मी इकडे जाऊ. काऊन काऊन बोल ना, बोल, काऊन फोन केला बोल.
अरे गोल्या, गौरी.
विजय भाऊ थांबता. हा बोल बोल आई बोल, काय म्हणते गौरी?
म्हणतो गौरीले दवाखान्यात भरती केला आम्ही.
काय दवाखान्यात भरती केलं? काऊन काय झालं तिला आई?
पोट दुखून राहिलं तिचं, पोट दुखून राहिलं, त्याच्यासाठी डिलिव्हरी दवाखान्यात भरती केलं. डिलिव्हरी रूम मध्ये तिले नेलं, ओटी रूम मध्ये नेलं तिले.
असं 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 हो काय? मग आई कोण कोण आलं तुझ्या संग? बाबा की आले काय?
नाही बाबा तर नाही आले, पण मी आली, आजी आली आणि इंदिरा मोठी आई आली, आम्ही तिघे जणी आलो बा.
असं काय, मग ठीक आहे आई, मग काही हरकत नाही. आजी बी आहे, मोठी आई बी आहे, तू बी आहे, तर मग काय मला यावं लागेल का? येऊ का मी बी? येऊन जातो मी. हा मी येऊन जातो, पैशाची गरज गिरज पडन तर.
जास्त काम असेल तर राहू दे, आम्ही करून घेतो ऍडजस्ट. मी जवळ पैसे गिसे आणले म्हणा, तसं खाली हाताने नाही आलो आम्ही, पैसे घेऊन आलो.
नाही काम काय आई, काम तर आहे जिंदगी भर आहे, येतो मी.
बरं ठीक आहे, ये मग.
झाली काय डिलिव्हरी? काय झालं?
व्हायची आहे, व्हायची आहे डिलिव्हरी, रूम मध्ये नेला आहे बापा, व्हायची आहे.
आई आई मग आराध्या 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 कोणाजवळ आहे?
आराध्या आहे ना, बेबी आत्या आहे घरी आणि ते बाबा बी आहे घरी.
बरं ठीक आहे आई, मी येतो मग.
हो ये.
विजय भाऊ, मी जातो दवाखान्यात. मी गौरीला डिलिव्हरीसाठी भरती केलं म्हणते, आईचा फोन होता. तर तुम्ही पेट्रोल घेऊन चालले जा ट्रॅक्टरपर्यंत, मी इकडूनच चाललो जातो दवाखान्यात. असं असं असं, हां हां, ठीक आहे ठीक आहे, जाय तू. अशा कामी तर पटकन जावं लागते, काम काय लेखाले जिंदगी भर आहे. जाय तू गोल्या, तू इकडूनच चालला जाय, मी पेट्रोल घेऊन चालला जातो. काही काम पडलं तर सांग, फोन कर. हा हो हो विजय भाऊ, काही काम पडलं तर मी तुम्हाला नक्की फोन करेन. चाललो मी. हा जाय पटकन जाय. रे गोल्या, कोण्या दवाखान्यात भरती केलं ते माहित आहे? हो विजय भाऊ, माहित आहे मला. जिथं पहिल्या महिन्यापासून ट्रीटमेंट झालं तिथंच भरती केलं असणार, दुसरं कुठं करण, तिथंच असन. हा बरं बरं, जाय मग.
पाय दुखले बापा उभ्या उभ्यानं. बसतो बापा जराशी. बस ना वा शांता, तू बस ना जराशी, उभीच आहे कधीची. बस ना आई, बस तू. मी नाही बसत आता सध्या, मला आता बसूशाही नाही लागत ना उठूशाही नाही लागत, आता मी उभीच बरी हाव आता. <laughs> आई आई झालं वाटते, झाली वाटते आई डिलिव्हरी झाली हो. हो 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 झाली वाटते डिलिव्हरी. लढायला लागलं लेकरू, बाहेर आणलं का? नाही बाहेर नसते आणलं, अंदरच आहे अजून बी, पूसपास करत असतील त्याने म्हणून लढते. <laughs> बरं बापा, हे देवा गणपती बाप्पा उद्या रे बापा तू ना लवकर बापा. झालं बापा झालं, चिंता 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 मिटली बापा, चिंता मिटली मायवाली, चिंता मिटली. लढतो का हसतो वा आई? <laughs> आता मला लढ येऊन राहिला आणि हसा येऊन राहिला आई. झालं रे बापा, किती चिंता होती आई, किती चिंता होती मला. ए कसं होईन ना बापा आणि कसं नाही. झालं आई, झालं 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 बापा झालं. होते ते बरोबर होते. शांता, कायले एवढी काळजी करायला लागते? दवाखान्यात आल्यावर काळजी कराच नाही लागत, दवाखान्यात आल्यावर बरोबर होते. आता चल चल तिकडे, इंदिरा एकटीच आहे तिकडे. हा शांता, शांता काय करून राहिल्या गड्या मायले की? हा शांता बोलावते हो, आणलं वाटते बाहेर लेकराले, चाल मग. हो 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 आई हो, आणलं वाटते बाहेर, चाल. थांबा थांबा, येते त्याची आजी, त्याच्या आजीपाशी देता त्याले.
तुम्ही नाही होय का बाळाची आजी? तुम्ही कोण व्हा मग?
मी आजीच होय, मी आजीच होय बाळाची, पण मी सगळी आजी नाही होय. सगळी आजी ते आली, दे तिच्याजवळ. ए शांता घे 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 इंदिरा घे, बाळाला घे, तू आजीच होय, सगळं परक इथं काय, घे घे. हो तू घे ना पहिले, तू सगळी आजी होस ना बाळाची, मी बाद मध्ये घेन मी, घे तू पहिले. बाई दे दे ते त्याच्या आजीजवळ दे त्याले. घे घे इंदिरा घे, तू घे पहिले बाळाले, तू काय सख्यापेक्षा कमी आहे काय? घे घे. देव बाई मग. <laughs> दे बाबा माझ्याजवळ दे.
कोणासारखं दिसते हो इंदिरा? मला तर आराध्यासारखं दिसून राहिलं बाई. आई कुठं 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 गेले आई? आई बी मैवाली कुठं? हो मी इकडे त्या बाजूनच आहे. असं इकून आली का तू? मी मागं पाहून राहिली तुले. कोणासारखं दिसते? गोल्यासारखं तर नाही दिसत बा, आराध्यासारखं दिसते मला तर. नाही आई? काय होय इंदिरा, पोरग होय का पोरगी होय? पोरग, पोरग होय. नातू झाला नातू, शांताबाईला नातू झाला. आलं बरोबर पहिलेच सांगितलं तिनं, घ्या म्हणे, घ्या म्हणे तुमचा नातू, पोरग झालं, पोरग झालं, पोरग होय. असं असं पोरग होय काय? मग आराध्यासारखं काय दिसन व मग? त्याच्या बापावानी, त्याच्या बापावानी दिसते तो. नाही आई, आराध्या लहान होती तो अशीच दिशे सोदमुद. आराध्यावानी दोघं बहीण भाऊ सारखेच.
नातू झाला आजी, नातू झाला. काही आनंद काही खुशी काही नाही काय?
काऊन बापा कशी बोलतो बाई? आनंद काऊन नाही होणार? झाला मला आनंद झाला. आणि नातीन बी झाली असती का नाही तरी बी मला आनंद झाला असता. नातू झाला तरी बी आनंद झाला. काऊन नाही होणार आनंद?
नाही म्हटलं मग आनंदाच्या भरात काही. हा पोरं झाले तर लोक तर नाचतेत बापा. नरसायले काय पैसे देऊ का काय देऊ असे करतेत काही काही लोक.
त्याच्यात नाचाचं काय, त्याच्यात जे व्हायचं होतं ते झालं. नातीन व्हायची राहिली असती तर नातीन झाली असती, नातू व्हायचा होता म्हणून नातू झाला. आणि नातीन बी झाली असती तर मी तेवढीच खुश झाली असती. तर तू फिकर नको करू, त्याचा बाप येते आता, त्याचा बाप आणन काही पेढे गिडे. आणि पैसे पैसे सुट्टी झाली म्हणजे जावाच्या टायमाले सव खुशी ना देईन मी.
हॅलो, हा बोल ना आई.
कुठं आहे गोल्या तू? येऊन राहिला का?
हो आई, मी येऊन राहिलो. मी गाडीत आहो, मी येऊन राहिलो, पोचतोच मी, अर्ध्या घंट्यात पोचतोच मी.
बरं ये गोल्या, पोरग झालं, आता झाली डिलिव्हरी तर पोरग झालं.
<laughs> आई खरंच पोरगं झालं? कोणासारखं दिसते आई? मासारखं, मासारखाच दिसत असेल मा पोरगा नाही?
हो हो, तुझ्यासारखा दिसते, तुझ्यासारखा दिसते हो. आणि गोल्या मी काय म्हणतो, आता येता येता पेढ्याचा डब्बा घेऊन ये एक. ते नरसा गिरसा म्हणत होत्या तर त्याला देवा लागन ना पेढे. हा तर घेऊन ये एक पेढ्याचा डब्बा येता येता.
बरं आई, बरं ठीक आहे, ठीक आहे. बरं झालं सांगितलं तू तर. मी घेऊन येतो, येता येता पेढ्याचा डब्बा. आता गाडीतून उतरलो म्हणजे घेतो, येतो मग.
बरं ठीक आहे, ये मग, ठेवतो.
आई आई थांब थांब, गौरी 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 कशी आहे? गौरीची तब्येत?
चांगली आहे, चांगली आहे, गौरीची तब्येत चांगली आहे, ठीक आहे. दोघंही मायलेक चांगले आहे.
हा बरं आई ठीक आहे, मी येतो, पेढ्याचा डब्बा घेऊन मी येतो. बाबाला केला काही फोन? आई बाबाला सांगून then phone करून, बाबाले, आत्याले, मावशीले then सांगून.
हो हो, सांगतो सांगतो. आता पहिले तुलाच फोन केला मी, पेढ्याचा डब्बा आण म्हणलं येता येता, तर आता करतो. आता त्या बाबाला फोन करतो, आत्यालाही करतो आणि मावशीलाही करतो, मी इकडे मामालाही करतो.
हो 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 आई ठीक आहे, चल ठेवतो.
काय पोरग झालं वाटते? पहिलं पोरग होय काय?
नाही नाही भाऊ, पहिली पोरगी आहे मले, 3 वर्षाची पोरगी आहे. हे पोरग दुसरं होय.
असं असं, चांगलं आहे बा, पोरग ना पोरगी चांगलं आहे, सुखी परिवार.
अ गौरीचे बाबा थांबा न जराशे, काय पुढे पुढे सट सट निघता बाबा तुम्ही, जराही थांबत नाही, थांबा न जराशे.
कायले थांबली तू आता इथं? चाल ना लवकर लवकर, दवाखान्यातच जायचं आहे ना. थांबत थांबत जातं का? थकली काय?
नाही हो थकली नाही, हे पा म्हणतो मिठाईचं दुकान, इथून मिठाई घेऊन घेतो ना.
मिठाई आताच कायले मिठाई घेता आता? दवाखान्यात चाल पहिले, ते फळं घेऊन जाऊ, शेप घे, शेप हे काय म्हणते ते आपलं पपई हे घेऊन जाऊ आणि मग मग लागन तर मी जाईन दुकानात, मग मिठाई घेऊन येईन. काय आणा लागन ते?
आता अजून तिथून काय अजून तुम्ही दुकानात जा ना अजून, आता हे आहे ना दुकान समोर, जाता जाता घेऊन घेऊ.
अरे बुवा तुले नाही समजत, तुले माहित आहे काय पोरग झालं का पोरगी झाली?
त्याचं काय आपल्याला घेणं देणं, पोरगी होय ना पोरग होय, पेढे तर नेवाच लागन. पोरगी झाली तर पेढे नाही नेणार का तुम्ही? हा असं आहे का तुमचं का पोरगी होईन तर पेढे नाही नेणार? असं थोडी आहे. आपल्याला तर दोन्ही पोरग पोरगी नातू होय का नातीन होय, आपल्याला सारखंच आहे.
हो बरोबर आहे तुझं सुशीला, आपल्याला सारखंच आहे, नातू नातीन आपल्याला सारखंच आहे. पण पाय मी कसा म्हणतो, जर नातीन झाली असन तर आपण जलेबी नेऊ, जर नातू झाला असन तर आपण बुंदीचा लाडू नेऊ, असं म्हणतो मी.
असं होय का तुमचं? मग आता झाली असेल का डिलिव्हरी? करून पाहू का शांताबाईले फोन, झाली का डिलिव्हरी म्हणून विचारून घेतो काय झालं तर मग तसं या दुकानातून घेऊन घेऊ. नाही मी फोन करून विचारतो, थांबा.
तसं कर मग विचार.
बरं ठीक आहे गोल्याचे बाबा, तुम्ही बेबी बाईले तुम्ही सांगून द्या, कांताले सांगून द्या. आता मी काही फोन करत नाही आता सगळ्याले, तर तुम्हाला फोन केला तुम्ही द्या सांगून आता सगळ्याले.
हो हो ठीक आहे ठीक आहे, मी देतो सांगून. कांताले सांगतो, बेबीबाईले सांगतो. आता बेबीबाई घरी गेले, आता आराध्याला घेऊन गेले, आराध्या जातो जातो म्हणून येतो मी. हा आता घरी, मी आता थोड्या वेळानं वावरात जाईन, तर त्याच्या पहिले मी कांताले देतो सांगून आणि बेबीबाईले बी सांगतो.
बरं बरं ठीक आहे मग गोल्याचे बाबा, मी ठेवतो फोन. सुशीलाबाईचा फोन येऊन राहिला, काय म्हणते तर. हा ठेवा फोन.
हो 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 ठीक आहे, बोलून घे.
हॅलो, हा बोला सुशीलाबाई. बरं शांताबाई मी काय म्हणतो, झाली का डिलिव्हरी? डिलिव्हरी हो झाली ना, झाली डिलिव्हरी, झाले 15 मिनिट झाली, चांगली झाली, सगळं ठीक आहे, मस्त आहे, बाळही चांगला आहे, गौरी चांगली आहे. तिकडूनच विचारते का डिलिव्हरी झाली का नाही झाली? हा येत नाही का? शांताबाई काय झालं, पोरग का पोरगी? नातू झाला का नातीन झाली आपल्याला सांगा. नातू, नातू झाला सुशीलाबाई, नातू झाला आपल्याला. अरे वा वा वा, ठीक आहे ठीक आहे, मला वाटलंच होतं शांताबाई का नातूच होईन पोरगच होईन, तिच्या पोटाहूनच समजे मला. हा बरं ठीक आहे मग शांताबाई, येतो आम्ही, पोहोचूनच राहिलो आम्ही दोघं. हो हो पोचा पोचा, काही हरकत नाही, पोचा आरामानं पोचा, आता सगळं ठीक आहे, पोचा तुम्ही आरामानं. कोणत्या येणीचा फोन होता काय? हो आई, माहिनीचा फोन, विचारे डिलिव्हरी झाली का, पोरग झालं का पोरगी झाली. तिकडूनच विचारते का, येत घेत नाही का? तिथूनच विचारते का घरूनच? हं? काय माहित कायच्यासाठी विचारते तर, येऊन तर राहिलो म्हणते, पोचतोच म्हणते आम्ही दोघं म्हणते, आणि अजून विचारते बी. मग येऊनच राहिले तर एवढी धीर नाही का? हा एवढी धीर नाही काय, पोरगा झालं का पोरगी झाली फोन करून विचारते, येऊनच तर राहिले तर आले तर दिसनच ना. बरेच आहे हो बापा. जाऊ दे ना आई, विचारलं तर काय झालं, विचारलं मी सांगितलं.
आई
आणले पेढे आणले?
हो आई, आणले पेढे.
शांता आई गोलाले त्याच्या पोराले दे ना त्याच्या हाती, पेढेच विचारता पहिले. हा त्याला पोराले तर पाहू द्या पहिले. हो हो पाय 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 थांब देतो तुझ्या हाती. हा.
अरे बाबा आले रे बाबा, चल बाबा जवळ ये, ये बाबा जवळ ये. पाय गोल्या दिसते का नाही तुझ्यासारखाच?
हो काकू, खरंच मासारखा दिसते. दिसतो मा हमशकलच आहे. दुसरा गोल्याच आहे, दुसरा गोल्या.
हो तुझ्या हमशकल आहे तो, तुले गोल्या आणि त्याले गोलू असं म्हणत जावं लागत जाईन आता.
कांता.
काय म्हणता भाऊजी, बोला ना. हे श्रावणचे बाबा घरी नाही आहे, कामाला गेले बा.
हो, त्याच्या संग मला काम बी नाही. कांता, गोल्याले पोरग झालं, नातू नातू झाला आपल्याला नातू.
अमाय भाऊजी नातू झालं कधी? अमाय मला तर माहीतच नाही. अमाय बाई कधी झालं, कधी दवाखान्यात कधी नेलं होतं गौरीले, कधी काय? आई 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 कुठे आहेत आई?
आताच नेलं होतं दवाखान्यात. आजच सकाळपासून तिचं दुखायला लागलं पोट, सुनबाईचं सकाळी पोट दुखायला लागलं. आणि तू याई जातच होती, तू याई म्हणे आता मी जातोच म्हणे, तर गौरीचं पोट दुखायला लागलं तर आई थांबून गेली, सासूबाई थांबून गेल्या. तर दवाखान्यात आहे सासूबाई आणि शांता ह्या दोघे जणी दवाखान्यात आहे. गेले इथूनच गेल्या, झालं पोरग झालं.
अमाय चांगलं झालं बा, चांगलं झालं. चांगलं आहे गडे, श्रावण महिन्यातच गौरीले पोरग झालं. माया श्रावण बी मला श्रावण महिन्यातच झाला. चांगला आहे, चांगला आहे, चांगलं भाग्य घेऊन येईन पोरग. अमाय तुम्ही बी घेऊन आल्या काय मिठाई? गोल्यानं बी आणली मिठाई? नाही, मी मिठाई नाही आणली, मी पेढा आणला, पेढा. असं असं पेढा आणला का? नातू झाला म्हणून पेढे, नातीन झाली असती तर जलेबी. हो ना, म्हणून तर मी विचारलं ना फोन करून का नातीन झाली का नातू झाला तर. तसं मग मी घेत होती ना बरोबर, दुकानातच उभी होती मी, तर फोन केला विचारलं नातू झाला म्हटलं तर घेतले बा पेढे, मग नाही तर जलेबी घेतली असती नातीन झाली असती तर. हो बरोबर आहे सुशीलाबाई तुमचं बरोबर आहे. गोल्या नाही आणले बा पेढे, त्याला मी सांगितलं होतं पोरग झालं बा म्हटलं, त्याने घेऊन आला पेढे, दिले बा नरसाईले. आता तुमचे पेढे देऊन द्या लागन नरसाईले पुऱ्या. हो दवाखान्यात कोणासाठी आपण पेढे आणतो नरसाईसाठी, आणि बाकी उरले सुरले अजून देऊन देवाचे, वाटून देवाचे सगळीकडे. हो हो सुशीलाबाई बरोबर आहे. काय म्हणे गौरीला काय सांगितलं, सगळं ठीक आहे ना? गौरी बाळ ठीक आहे ना सगळं? हो सुशीलाबाई सगळं ठीक आहे, मस्त आहे, नॉर्मल झालं, लवकरच झालं, जास्त त्रास नाही झाला तिले. ओटी रूम मध्ये गेली, तुम्हाला मी फोन लावला आणि फोन ठेवला, 10 मिनिटात डिलिव्हरी झाली, बातच झालं बा. हो कामं करत राहिली ना ते, तर म्हणून तिले हलकं गेलं. आणि अजून तिकून येताना चालत चालत आणलं तिले, कुठं गाडी होती गावामध्ये, गाडी नाही ना घोडी नाही, चालत चालत सडकापर्यंत आणली आणि तिथून मग ऑटो भेटला, त्याच्याने अजून चांगलं झालं, अजून हलकं झालं, सुटलं ते खाली. बापरे घरून सडकीपर्यंत चालत? हो काय करता तर मग गाडीच नव्हती तर मग घरी बसून काय करता? आलो बा चालत चालत, जवाई बापू पुढे चाले, थांबून ठेवजा म्हटलं एखादा ऑटोवाला, तर जवाई बापून ऑटोवाला थांबून ठेवला, आम्ही आलो चालत चालत धीरे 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 बसत उठत बसत उठत आलो. कुठं आहे तर दिसले नाही जवाई बापू? तुमचे नाही हो, माये जवाई बापू, माये जवाई बापू. असं भाऊले म्हणता काय? जवाई बापू कुठे दिसले नाही? जवाई बापू नाही आले का? आला ना गोले, आला ना, त्यानं आताच तर सांगितलं तुम्हाला पेढे आणले त्यानं म्हणून आला ना. असं ना आता तिकडे, आता इथं काय खोलीत काय करून तो थांबून असं तिकडे.
काय झालं हो मुन्नी? काय पोरग झालं का पोरगी झाली, काही समजलं तुला? झाली का नाही झाली डिलिव्हरी तर?
काय माहित बापा. आ आपल्याला सांगन काय होते फोन करून, स्पेशल फोन करून सांगन का आपल्याला ते? हा त्या बेबी बाईले माहित असन, तिले सांगितलं असन तिनं.
कांताला माहित असेल ना ते, कांता चालली तिकडे. अ कांता, कांता इकडे ये.
तिले काय माहित असन, शांताबाई तिले सांगते काय? हा डिलिव्हरीला गेली हे तिले माहित नसन, आपल्याला माहित आहे, इले माहितच नसन, काहीच माहित नाही ना तिले. कांता तुले माहित आहे
काय
का शांताबाईच्या सुनीले डिलिव्हरीला नेलं ना दवाखान्यात, चालत चालतच तर गेले बापा गावातून म्हणते सडकापर्यंत. हा
अमाय काय बोलतो, चालत चालत गेले? हे नाही माहित बाप्पा मला चालत चालत गेले म्हणून.
पाय व गंगा माहित आहे इले, इले तर हे बी नाही माहित डिलिव्हरीला नेलं म्हणून शांताबाई नसून इले, इले काहीच नाही सांगत शांताबाई. आणि हे इकडे येत नाही, तिकडच्या तिकडेच घरातच घुसली राहते, इले काहीच माहित नाही राहत कांताले. आपल्याला तरी माहित आहे शांताबाईच्या सुनीले नेलं दवाखान्यात म्हणून.
नाही दवाखान्यात नेलं हे माहित नसन, पण म्या म्हणलं का काय बा काय झालं काय नाही, तर शांताबाईनं फोन केला असन बा कांताले, म्हटलं पोरग झालं का पोरगी झाली तर, म्हणून म्या बोलावलं हो कांता तुले, का तुले माहित असन बा पोरग झालं का पोरगी झाली, झाली का नाही झाली डिलिव्हरी बा? झाली ना डिलिव्हरी, आलते रामदास भाऊ मा घरी सांगाले डिलिव्हरी झाली, पोरग झालं म्हणते पोरग. अमाय व पोरग झालं काय, चांगलं झालं बापा, चांगलं झालं, दुसरं पोरग तर झालं तर.
मग जाशील नाही का हो दवाखान्यात पावाले कांता?
जाईन ना व, जाईन ना, उद्या जाईन बापा मी. आता टाइम राहिला का जावाचा आता? उद्या जाईन मी, उद्या सकाळी जाईन मी दवाखान्यात. मी येईन हो कांता, मी येईन, मला घेऊन चालतो बरं, संग मंगत जाऊ. हा मी बी येईन उद्या सकाळीच ना.
मी बी येईन ना हो, मीच काय राहू, मला घेऊन चाल जा, मी बी येईन.
चालतो ना तर बापा, घेऊन चालजा म्हणजे का तुला डोक्यावर घेऊन चालू काय? चालतो पायानं आपल्या.
आवाज दे जा म्हणतो, आवाज दे जा जाणतवा.
अरे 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 हाट लेखाले मजा की साहेब.
हो मजाक साहेबच होते, मजाक करायला आले ते आता. <laughs> शांताबाईला सोबती मजाक करासाठी. हो ना हो ना बापा, माया सोबती होय ना, मजाक करायला आले ना ते मजाकी साहेब.
सगळं व्यवस्थित झालं नाही शांताबाई?
हो भाऊ हो, आरामानं झालं, काही काही त्रास नाही झाला जास्त.
गौरी कशी आहे, तिची तब्येत?
चांगली आहे गौरीची तब्येत बी चांगली आहे, मस्त आहे, सगळं ठीक आहे. मला तर वाटते उद्या गिद्या सुट्टी देऊन देईन, कारण ते तब्येत गिब्येत एकदम टणटणीत आहे तिची, आणि बाळ बी मस्त आहे, उद्या सुट्टी देऊन देईन असं वाटते मला. ठीक आहे मग शांताबाई, आता आम्ही चालतो मग. आता आता आई आहे, तुम्ही हा, इंदिराबाई आहे, आता मग एवढ्या लोकांची काय गरज नाही का हॉस्पिटलमध्ये गर्दी, आम्ही चालतो मग, आता आम्ही येऊ घरी. ठीक आहे ना सुशीलाबाई, काही फरक नाही पडत, आम्ही हाव ना, आम्ही पाहतो आम्ही, तुम्ही पहा तुमचे काम. हो द्या हो त्याला गौरी जवळ नेऊन देतो, गौरीला सांगून देतो आणि चला मग.
हो घे घे, सांगून दे गौरीले, सांगून दे, चल.